सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बोनेवाडी ही आणि पुढे तिकडे धुरीवाडी. टाकून कसे गेलास? माका हाक नाही मारलास ते. आठवण करून देते क्रिकेटवाल्यांका.
ही बघ, ही मी मारलं.
गँगचो लीडर आहे हो तो, काय ठेवीत नाही हा. घरात आहे ते ठेवणार नाही हो. काय म्हणणार तुला दिवाळीबद्दल? काय मग दोन शब्द सांग थोडक्यात.
सुट्टी नाही, अभ्यास झोपारवर देऊन ठेवला. सुट्टी एवढी आणि अभ्यास एवढी.
आयफोन हा तर तुमची पिशवी केवढी अरे आमची. हय लय फराळ घेतले आणि सगळ्यांका वाटलंय. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आपलो नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आमच्याकडे आज कसं असतं माहिती आहे, सकाळीच उठलास, आंघोळ वगैरे केलास, कारेटा फोडून झाला की आम्ही एकामेकाकडे करंजे लाडू म्हणजे एकामेकाकडे फराळ खाऊ जाता. तर ह्या व्हिडिओत तुमका ताच बघूक भेटात, व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, सकाळीच उठले, आंघोळ वगैरे केलंय, देवपूजा झाली आणि आता मी देवाक फराळ दाखवतोय. पहिलो मान ह्यो देवाचो हा, कारण त्याच्यात मग आपण फवात लाडू हा, शंकरपाळी, चकली आणि चिवडो असे हे दिवाळीचे मेनू होते. मग ते मी देवाच्या पुढे ठेवलंय आणि मग नंतर पुढे निघालय. मी देवपूजा करताना बायकोनाकडे सगळे पंते लावून घेतल्यान आणि नंतर हय रांगोळी काढल्यान बारकीशी. मी व्हिडिओ बनवीत राहिलो आणि बाकीची सगळी मंडळी पुढे गेली. तर आता आपण एकटेच बघूया, जाऊया. चला. वाडीत इलय अनभोनीवाडी ही आणि पुढे तिकडे धुरीवाडी. टाकून कसे गेलास? माका हाक नाही मारलास ते. काय गेलं? किती घरा फिरलास?
एक, दोन, तीन, चारच फिरला आता.
थांबा, जाऊया.
चारच फिरला.
मग तर माका हाक मारलास नाही कशा?
तू आकडे तर गेलो. स्वप्नील काका पण इलो.
नाही तर.
शिवी आणलं दीपकाकडनं घे जा.
मतलब वांगडी खयत, वांगडी खयत.
आकडे Omkar काका गेलो.
काय गेलो? मी एकटो कसं जाव? तुम्ही काय चार घरा फिरलास ना?
या एक घर घ्या.
खय रानूकडे पिटू आगे. प्लेटी घ्यायचे, प्लेटी घ्यायचे, प्लेटी कसे? प्लेटी घेऊन टाक. हय जाऊ. येणार येणार, डबल नाही.
कसलो लाडू ह्यो?
ह्यो पिठाचे.
अरे कोण दादाकडे. दादा कोणा पोरग्याक व्हिडिओ करूचो हा माझो. पोरगो थांबणार नाही. आता उठलो.
खबर नाही होता.
सौरभ खाया, सौरभ खाली गेलो. हय घेतलाच ना तुम्ही? ट्रॉफी दाखवते मी, आठवण करून देते क्रिकेटवाल्यांका.
ही मी मारलं.
हा.
आणलं.
जेलाक पुढच्या वर्षी.
यंदा ना.
माका व्हिडिओ करूचो यंदा.
मी मारलं.
तो करूक देवचो नाही माका काय. गँग मेले खाली या अकड नाही री. ए अनिकेत, हा ह्यो माझं चॅनल बनवणारा माणूस हा ह्यो शुभम. ए अनिकेत.
लाडू दिला सोयंका? अदे अदे. ए भाऊ, तुका लाडू तुका भेटलो रे?
भेटलो. खात लाडू. लाडू कसे पटापट झाले रे.
हो बघा.
होय. कारण सगळे रेडीच होते वाटतं आज. यंदा सगळे रेडीच रावले होत. चला पुढे झाला, पुढे झाला. ह्यो खायतच चालला. ह्यो गब्बर गँगचो लीडर आहे ह्यो. ह्यो काय ठेवीत नाही हा. घरात जायचं ठेवणार नाही ह्यो. प्रमोद काय? नाही घराकडे या.
Every meal more wholesome.
सगळे कोण नाही या?
Switch to 100% pure.
अकडे पुढे आहे. हा.
आता आम्ही तुमच्याकडे येईल, आम्ही कशा, तुम्ही पुढे पुढे चला.
Omkar चाय.
चाय नको.
बघा.
मी नाही. पाना घेऊन जा, पाना नको आमका.
डबल घेता बघ.
असतं का ते? अर्धी झोपवलं होय, घराकडे काय दाखवणार?
संपवायचा, पोट भरता, दुपारी जेवू नको मग.
हं? काय म्हणणार तुझ्या दिवाळीबद्दल? काय माका दोन शब्द सांग थोडक्यात. दिवाळी को कसा वाटता?
सकाळी उठून कारट पडतो आणि पाव जमावून.
सकाळी आम्ही उठताव, कारट फोडताव, थोडे फटाकडे वाजवताव,
हा. आणि? आणि?
खाता आणि झोपता.
काय करणार तू आता या? काय करणार काय पण या?
या घराकडे बसून खातलं
15 दिवस म्हणून जा.
सुट्टी काय, अभ्यास झोपारवर देऊन ठेवला. सुट्टी एवढी आणि अभ्यास एवढी.
फायनली मित्रांनो, रोहित शेठचो मोबाईल इलो हा. किती दिवस वेटिंगवर होतो तो, आज इलो हा आयफोन हा. तर तुमका आता या मोबाईलची क्लिअरिटी कमी वाटत असत तर घाबरा नको. आता आपल्याकडे आयफोन इलो हा, त्याच्यामुळे तुमका आता व्हिडिओ क्लिअर दिसतले. चेहऱ्यावर स्माईल बघा, काय खुश हा तो. रात्रभर. पाण्या पिशवी काय तुझी?
आणि बंडूकडे पिशवी.
हा, एकच दोन.
चाय घे आधी, नंतर फोटो काढ.
थंडवा दे, थंडवा दे.
Hello everybody.
जरा आठवण करून देते रे.
सीझन सुरू होता.
सीझन चालू झाला.
सगळे गोंधळ माझं झालो.
एकदम. बस बस बस, हे कागदच सगळे बुतुरत पिशी. ए, तुझी पिशवी केवढी अरे, आमची पिशवी केवढी. तुझं काय आता? चकली वाट बघता घराकडची. कधी हाणतलं तू? विघ्न नाही खाया.
निघालो पुढे.
हो पर्सना ना पुन्हा ना दशरथ दशरथ. तर आता आम्ही दशरथ धुरी याच्या घराकडे येलाव. थंय फराळ घेतला आणि मग इला आनंद धुरी यांच्या घराकडे. सगळीकडे पटापट पटापट फराळ घेतलाव आणि मग आता या दोन वाडीतला शेवटचा घर रावलेला आणि हय पण फराळ घेतलाव आणि मग निघालाव घराकडे जाव. काय कसं सकाळी नाही पडलं हे. तुम्ही आमच्याकडे येऊन गेलास? येऊन गेलास की आमच्याकडे येऊन गेलास?
सबसे पहले आता हूँ. होय.
कधी? तर मित्रांनो, माका वाटतं सुरुवातीक बारकी मंडळी येऊन गेली आणि आता थोडी मंडळी येली. आता त्यांका आता फटाफट फराळ देतोय. इकडे आई देता थोड्यांका फराळ. तर आता जातय घरात पटकन घेऊन येतय. हय इलय, फराळ घेतले आणि सगळ्यांका वाटलंय, चाय वगैरे दिलंय. वाडीत फिरान इल्लाव आणि आता शेजारची हयसुरली चार घरं रवलेली, तर म्हटलं ती पण घेऊन येऊया पटापट म्हणून. आता जवळच हा म्हणून आपलं हय केदाराक घेतलेलं आहे जवळच. वाडीत नेऊक काय नाही, माका व्हिडिओ बनवचो होतो म्हणून मी त्याका घराकडे ठेवलेलं आहे. व्हिडिओ काय बनवूक देवचो नाही. आता पण बघा, माका सरळ मोबाईल धरूक गावत नाही हा. आता आम्ही सायल्याकडे येलाव, हय पटापट फराळ घेताव आणि मग निघताव वरच्या घरात.
दादा येऊन गेलो आमच्याकडे मगाशी.
कधी इलो? तर मित्रांनो, आता शेवटचा घर रवला आणि आता आपण हय पण फराळ घ्यायचा आणि मग जायचा घराकडे. तर सगळीकडे आपला फिरान झालेला आणि फराळ पण घेऊन झालेले आहेत. आता मी घराकडे येईल आहे आणि आता सगळं एका टोपात काढते आणि सगळे यातले मेन मेन मेनू ते बाजूक काढून घेत आहे. हे काय व्हाय तुका याच्यातलं घे, काय व्हाया? हा घे तू लाडू घे, यो यो लाडू घे. खाली ठेवचो ना या. हा, एकच घे, एकच घे. वेगवेगळा करूक बघता.
हं? तर मित्रांनो, सगळा मिक्सिंग होता म्हणजे फोव वगैरे, तर सगळा आता वेगवेगळा केला. आणि आता आमका हे घेऊन जाऊचे हत. थोडे थोडे आता संपवायचे कधी, तर आता भात कापणी जोरदार चालू हा. तर ते पिशवीत भरायचे आणि भात कापूक घेऊन जायचे, मध्ये मध्ये खाऊक गावात. आणि हे फोवत. अशा प्रकारे ह्यो आजचो व्हिडिओ होतो. आणि व्हिडिओचो मी आता एंड करतोय, कारण आता ह्या सगळा झाला की माका शम्याकडे म्हणजे शाळेकडे चिखलात भात कापूक जाऊचा.